Airoli Varta, आरसा समाजाचा.
सालाबादाप्रमाणे ऐरोली सेक्टर दहा साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा कोळीवाडा या संस्थेच्या वतीने होळी उत्सव साजरा करण्यात आला. होळीच्या दोन दिवस अगोदर महिलांचे, लहान मुले, मुली यांच्या स्पर्धा झाल्या. रामकिसन नाईक, हभप बळीराम महाराज, लीलाधर पाटील, गंगाराम नाईक, विक्रांत नाईक, जीवदास मढवी, हितेश केणी, कमलाकर मढवी, भावेश मढवी, अध्यक्ष मोरेश्वर केणी या सर्वांनी खूप मेहनतीने होळीसाठी झाडाचे वंडे कापले. परंतु यावर्षी माजी अध्यक्ष, माजी महिला अध्यक्ष व सदस्य मयत झाल्यामुळे गावातून मिरवणूक काढण्यात आली नाही. प्रथेप्रमाणे सर्व कार्यक्रम संस्थेच्या मैदानात पार पडले. संध्याकाळी साडेपाच वाजता रामकिसन नाईक, हभप बळीराम महाराज, लीलाधर पाटील, गंगाराम नाईक, विक्रांत नाईक, योगेंद्र पाटील, ऋषिकांत पाटील, कमलाकर मढवी, भूषण पाटील, दैविक नाईक, रंगनाथ मढवी या सगळ्यांनी होळी आणून होळी उभी करून महिला अध्यक्ष पूनम पुष्पराज केणी व प्रियांशी केणी यांनी होळीला साडी नेसवून रांगोळी तसेच फुलांची सजावट केली. नेहमीप्रमाणे रात्री पावणे बारा वाजता मुलारीला संस्थेचे अध्यक्ष मोरेश्वर वाळक्या केणी यांच्या हस्ते अग्नी देण्यात आली. त्यानंतर सर्व सभासद बंधूंनी होळीचा होम रचून अध्यक्ष मोरेश्वर केणी यांच्या हस्ते बारा वाजता मुख्य होळीला अग्नी देण्यात आली. दुसऱ्या दिवशी सकाळी धुळवड एकमेकांना रंग लावून रंगांची उधळण करण्यात आली. तसेच अक्षय शंकर मढवी, स्मितेश शंकर मढवी यांनी रंगपंचमीसाठी पाण्याचा टँकर दिला. सर्वांनी एकमेकांवर पाणी उडवत गाण्याच्या तालावर नाचून महिला व पुरुष तसेच लहान मुले यांनी रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली. या कार्यक्रमात कार्यकारिणी सदस्य यादव भोईर, रवींद्र केणी, ऋषिकांत पाटील, योगेंद्र पाटील, विक्रांत नाईक, सर्व सभासद बंधू, महिला भगिनी, मित्रमंडळी, गावातील ग्रामस्थ व प्रांतातील लोक, दानशूर समाजसेवक बंडू केणी, यशवंत पाटील, चंदू पाटील, निलेश पाटील, प्रकाश नाईक, चेतन नाईक, अक्षय शंकर मढवी, राजेश मढवी, दीपक पाटील उपस्थित राहिल्याबद्दल अध्यक्ष मोरेश्वर केणी यांनी सर्वांचे खूप आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
पोरीला बेसकालचा घुमट वाजीवर दादा, पोरा बघा कशी नाचतात. सण शिमग्याचा आईलाय रे आमचे गावान गावान गावान.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रेचला हवली भोवती नाचा हो, हवली भोवती नाचा. ना चंदन का.
या गावामध्ये आम्ही दरवर्षी होळी खेळतो. दरवर्षी आपले गाववाले ग्रामस्थ सगळे येतात, आनंद लुटतात. हा वर्षाचा वेगळा आनंद की प्रत्येक जाती धर्मातले लोक इथं आले. आपण ज्या पद्धतीने त्या सांगितलं त्या पद्धतीने किंबहुना त्यांना मुभा दिली. त्यांच्या आनंदामध्ये त्यांनी जेवढं त्यांना आनंद लुटता येईल तेवढा आनंद लुटला. आमच्या मंडळाचे काहीच नसतं. सगळ्या लोकांना, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना घेऊन एकसाथ चालणं हे आमचं ब्रीद आहे. आणि त्या ब्रिजाला जागून आम्ही आपल्याबरोबर येणारे कोणत्याही जाती धर्मातले लोक आले तरी आम्ही त्यांना चांगलीच वागणूक देऊ आणि त्यांनीही आम्हाला चांगलं सहकार्य केलं. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, या पद्धतीने आमचं हे कार्य चालू आहे. आणि हे कार्य परमेश्वराच्या कृपेने असंच चालू राहो अशी आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आमच्या पाठीशी साईनाथ महाराज आमच्या पाठीशी उभे आहेत आणि त्यांच्याच नावाने आम्ही हा कार्यक्रम करतो आणि हा कार्यक्रम उत्तरोत्तर चांगला व्हावा हीच आमची मनोकामना आहे. आणि सगळ्यांनी आणि तुम्ही पण आम्हाला येऊन जे सहकार्य करता त्याबद्दल तुम्हालाही, मीडियाला पण धन्यवाद. अशाच पद्धतीने चांगला कार्यक्रम आणि चांगला प्रसार लोकांच्या जवळ गेला पाहिजे आणि लोकांना हाच उपदेश केला पाहिजे की आपण एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, अशा पद्धतीने. आणि विशेष म्हणजे ह्या वर्षात एक वैशिष्ट्य आहे की सगळे लोक इथं आले आणि आनंदाचा आनंद लुटला, त्याबद्दल सगळ्यांना परत धन्यवाद देतो, मीडियाला धन्यवाद देतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
या उत्सवाबद्दल बोलायचं झालं तर प्रथमच थोडं थोडीशी आम्हाला नाराजगी वाटते. का तर आमचे मंडळाचे माजी अध्यक्ष या वर्षात गेले, तसेच म- महिला अध्यक्ष माजी त्या गेले, आमचे जुने जाणते सभासद वयस्कर असे ते गेले. त्यावेळी थोडीशी आमची नाराजी पसरली होती. पण त्या नाराजीचा व्यस्त न करता आम्ही आज गावात मिरवणूक दरवर्षीप्रमाणे मिरवणूक काढतो, ती मिरवणूक न काढता आमच्या या अध्यक्ष, माजी अध्यक्ष विनायक पाटील, माजी अध्यक्ष महिला मंडळ पद्मया केणी, तसं आमचे जुने जाणते स- सभासद सालव केणी यांना यांचा आम्ही म्हणजे श्रद्धांजली वाहून आणि या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि नेहमीप्रमाणे प्रथेप्रमाणे हा कार्यक्रम पार पाडला. जे गावात मिरवणूक का- काढतो ती काढली नाही, पण इथं येऊन जो काय कराचा कार्यक्रम तो केला आणि सगळे आमच्या मंडळाचे सभासद, जुने सभासद, महिला मंडळ, बंधू बहीण, बाल गोपाल, तसेच आज अंतर पाच कोशी मधले लोक सगळे इथं जमा झाले आणि त्यांनी म्हणजे इतर जातींचे लोक इथं जमवून त्यांनी पण सहभाग घेतला आणि आनंद आनंद लुटला इथं. त्या सर्वांचे खूप खूप आभार. आणि खरोखर हे आमचे भगवंत आहे. आमच्या मंडळाचं नाव आहे साईनाथ महाराज. ते साईनाथ महाराजाचं आमच्यावर काहीतरी उपकार आहे. तसे गोपाल कृष्ण भगवान दहीहंडी आम्ही प्रतिवर्षां करतो, ते गोपाल कृष्ण भगवान आमचेच आहेत. आणि हर हर महादेव बोलला तर मग ते काय देवांचा देव महादेव, त्यांची पण आम्हाला साथ आहे. या मंडळात तिन्ही देवांची खूप त्रिदेव म्हणून आहे तशी साथ आहे. आणि या सर्व कार्यकर्त्यांची साथ असल्यामुळे हा कार्यक्रम आम्ही पार पाडला जातो. सर्व कार्यकर्त्यांचे, माझ्या कार्यकारिणी सभासदांचे, सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. साईनाथ महाराज की जय. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
मैं आयशा हूँ. हम सब अ, आंध्र प्रदेश से है. हमारा यहाँ पे जॉब है, इसीलिए आए. यहाँ पे ऐसा कुछ प्लान नहीं था खेलने का, बट यहाँ पे साईनाथ स्पोर्ट्स एकेडमी में आके हमारा बहुत खुश हो रहा है, क्योंकि यहाँ पे पूरा एंजॉय करने का मिल रहा है. सबका प्लान कुछ नहीं था, बट बहुत अच्छा एंजॉय कर रहे हैं सब लोग. बहुत मस्ती है, बहुत कलर्स है. होली का रंग ब- बहुत अलग अलग कलर्स है, बट अभी अभी कुछ दिख भी नहीं रहा है. सब लोग रंग बिरंगे रंगों में है.